राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ सोहळा शुक्रवारी 26 रोजी मधुरिमाराजे छत्रपती यांच्या उपस्थितीत पार पडलाय. याच सोहळ्यात पिरळगावचे माजी सरपंच संदीप पाटील यांची ऑल इंडिया किसान काँग्रेस तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. सोबतच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचाही गौरव करण्यात आलाय. यावेळी बोलताना मधुरिमाराजे म्हणाल्या, लोकसभेला शाहू महाराजांच्या विजयात राधानगरीचा सिंहाचा वाटा आहे. तोच विश्वास कायम ठेवून आगामी निवडणुकीतही काँग्रेसला भरघोस मतांनी विजयी करा.
आज इथं अभिजित दादांनी हा कार्यक्रम इथं ह्या संपूर्ण या पिरळगावच्या सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण कार्यकर्ते, माझ्या माता भगिनी या सगळ्यांना एकत्रित करून हा जो आज कार्यक्रम इथं तुम्ही घेतलेला आहात अभिजित दादा, आपण यामध्ये दोन महाराजांच्या खासदार निधीतून फंडातून जे दोन रस्ते आपण केलेले आहेत त्या रस्त्यांचा शुभारंभ, त्याचबरोबरीनं विविध पदांवरती नेमणूक ज्यांची ज्यांची झाली त्यांचा पण आपण इथं त्यांचं कौतुक, त्यांचा सत्कार समारंभ इथं आपण आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्या सर्व सत्कार मूर्तींचं मनापासून अभिनंदन करते. व्यासपीठावर उपस्थित असलेले शामराव पाटील मामा, अभिजित तायशेटे दादा, हिंदूराव चौगुले दादा, सागर कोंडेकर दादा आणि ज्यांचा आपण सत्कार केला, ज्यांची ऑल इंडिया किसान काँग्रेस तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे ते आपले संदीप पाटील दादा, आमच्या अस्मिता पाटील वहिनी, राणी पाटील वहिनी, विश्वास राऊत दादा, चंद्रकांत चौगुले दादा, अभिजित पाटील दादा, ज्ञानदेव पाटील दादा, शिवाजी चौगुले दादा, रवींद्र पाटील दादा, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे बंधू भगिनींनो आणि माझ्या बालमित्रांनो, जी सारखी गुडगुड गुडगुड करतात, वरनं ड्रोन आलं की मजा वाटते है की नाही? तर आज अतिशय आनंदाचा क्षण आहे की या कार्यक्रमाला इथं तुम्ही मला बोलवलं आणि हे सत्कार आपण इथं करतोय. या सत्कार मूर्तींची विविध पदांवरती नियुक्ती झालेली आहे.
मला इथं विशेष करून आपल्या शाहू महाराजांची निवडणूक जी झाली खासदारकीची, त्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं या राधानगरी तालुक्यानं एक वज्रमूठ बांधली, ही तोच जर का तुम्ही पॅटर्न ठेवला आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींना आपण तोच पॅटर्न जर राबवला तर आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. आपण सगळ्यांनी एकत्रित राहून जसं महाराजांच्या वेळीच आपण सगळे एकत्रित आलो, सगळ्यांनी एक वज्रमूठ बांधली आणि आपण विजयश्री खेचून आणला. तो त्या विजयश्रीमध्ये सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर राधानगरी तालुक्याचा आहे. कारण महाराजांना एवढं तुम्ही भरभरून प्रेम दिलं, मताधिक्य तुम्ही दिलं, तर या येणाऱ्या निवडणुकींमध्ये सुद्धा आपण जर सगळे तसेच एकत्रित एक वज्रमूठ बांधून सगळे एकत्रित लढलो तर आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही. लोकसभा निवडणुकीत स्वर्गीय आमदार PN Patil साहेब, त्याचबरोबरीनं बंटी पाटील साहेब, AY Patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली राधानगरी तालुका एकसंघपणे महाराजांच्या पाठीशी उभा राहिला. होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत हे सर्व नेते मंडळी व त्यांच्या विचाराचे कार्यकर्ते एकत्रित राहिले तरच आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण विजयश्री खेचून आणू शकतो. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात अभिजित तायशेट्टे, सुधाकर साळुंके असतील, AD Patil असतील, मोहनदादा पाटील असतील व त्यांच्या सोबतचे सर्व नेते कार्यकर्ते हे या मतदारसंघात खूप चांगलं कार्य करत आहेत आणि हे आम्ही महाराजांच्या निवडणुकीच्या वेळीच अगदी बघितलं. बारकाईनं सगळ्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि सगळे लगेच सांगायचे की आपण असं केलं तर असं होईल आणि असं केलं तर या गोष्टी आपल्याला करणं अतिशय चांगल्या आणि उपयोगी ठरतील. तर अशीच सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी एकत्रित राहावं आणि आपण जसं छत्रपती कुटुंबियाच्या पाठीशी सर्वजण खंबीरपणे उभा राहिला तसंच तुम्ही या सर्वांच्या पाठीशी उभं राहा आणि येणाऱ्या आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित मिळून आपण चांगले उमेदवार निवडून आणूया.
इथं मला माहिती आहे खूप थंडी वाजायला लागली आहे सगळ्यांना. मी काय तुमचा फार वेळ घेणार नाही. आज इथं तुम्ही मला बोलवलं, माझं कौतुक केलं, त्याबद्दल या पिरळगावच्या सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानते आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते की तुम्हाला येणारं वर्ष सगळ्यांना भरभराटीचे जावो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.